बेळंकी ग्रामपंचायतमध्ये ग्रामसभेत झाला ठराव. बेळंकी ते विकासनगर रस्त्याची दुरावस्थेमुळे ग्रामस्थांचा मतदानावर बहिष्कार. मिरज तालुक्यातील बेळंकी ते विकास नगरकडे जाणाऱ्या रस्त्याची फार दुरावस्था झाली आहे. त्यामुळे येथील नागरिकांना आणि विद्यार्थ्यांना गैरवळीचा सामना करावा लागत आहे. त्यामुळे संपर्क झालेल्या विकासनगर वस्तीतील ग्रामस्थांनी मतदानावर बहिष्कार टाकण्याचा निर्णय घेतला आहे. याबाबतचा ठराव बेळंकी ग्रामपंचायतमध्ये सव्वीस जानेवारीच्या ग्रामसभेमध्ये करण्यात आला आहे. ग्रामस्थांच्या सोबत असल्याची प्रतिक्रिया बेळंकीच्या लोकनियुक्त सरपंच सो सारिका महेश कुमार शिंदे यांनी दिली आहे. त्यांना तानाजी बाबू कोरे, विजय महादेव कोरे, मोहन महादेव कोरे, सोमनाथ प्रभाकर कोरे, प्रवीण बाळासो कोरे, परशुराम तातोबा गव्हाणे, सुखदेव रघुनाथ कोरे, गणेश कोरे, राजेंद्र शंकर गव्हाणे, शिवानंद शंकर गव्हाणे, अमर अशोकचंद, विजय बबन चव्हाण आणि सचिन संभाजी चव्हाण यांच्यासमवेत ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. बेळंकीमधील विकासनगर ही महत्त्वाची लोकवस्ती आहे. विकासनगरच लोकसंख्या एक हजार असून या ठिकाणचे आठशे मतदान आहे. बेळंकीपासून अडीच ते तीन किलोमीटर अंतरावर असणाऱ्या विकासनगर मार्गावरच्या रस्त्याची फार दुरावस्था झाली आहे. बेळंकी ग्रामपंचायतमध्ये सव्वीस जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी झालेल्या ग्रामसभेमध्ये जिल्हा परिषद व पंचायत समितीच्या निवडणुकीच्या वेळी मतदानावर बहिष्कार टाकण्याचा ठराव करण्यात आला. ग्रामस्थांच्या या आक्रमक निर्णयामुळे या परिसरामध्ये खळबळ माजली आहे. शासनाने प्रशासनाकडून दुर्लक्ष होत असल्यामुळे नागरिकांनी नाईलाजाने मतदानावर बहिष्कार टाकण्याचा निर्णय घेतला आहे.
हां, बोला.
नमस्ते, मी प्रवीण कुमार बाळासाहेब कोरे, मुक्काम पोस्ट बेळंकी, विकासनगर. आमच्या ह्या रस्त्याची खूप दुरावस्था झालेली आहे. वेळोवेळी पाठपुरावा करूनही ग्रामस्थांनी हा रस्ता काय झालेला नाही. त्यामुळे आम्ही काल सव्वीस जानेवारी दिवशी बेळंकीच्या ग्राम ग्रामसभेत असा निर्णय घेतला की आम्ही येत्या निवडणुकीवर बहिष्कार घालणार आहे आणि त्याची दखल प्रशासनाने घेऊन आमचा प्रश्न मार्गी लावावा ही विनंती आहे. इथून जाणाऱ्या शेतकऱ्यांना खूप अडचणीचे अडचण होते या रस्त्याला आणि चिखलात मुलांनाही जाणं शाळेला खूप त्रासदायक आहे. तरी शासनानं हे करावं. आमची इथे एकूण मतदानाची संख्या आहे ती आठशेच्या वरती आहे. तरी आमचा विचार प्रशासनानं आणि विविध राजकीय पक्षांनीही करावा असं मी त्यांना विनंती करतो.
अ, माझे नाव विजय महादेव कोरे, राहणार बेळंकी, विकासनगर. आमची जिल्हा परिषद शाळा दोन हजार अकरा साली I S O मानांकन झालेली आहे. <clears throat> नंतर बे विकासनगरला येणारा बेळंकी ते विकासनगर दोन हजार सात साली अ, रस्ता पंतप्रधान सडक योजनेत मंजूर झाला होता. मधी पाचशे फूट पाचशे मीटर खराब रस्ता झालेला आहे. पहिल्यापासून त्याच्याकडे आज तागायत कोण लक्ष दिलं नाही. नंतर दोन हजार सतरापासून दोन हजार आत्तापर्यंत आम्ही सर्व अ, न- शासन, प्रशासन, अ, येथील अ, लोकप्रतिनिधी सगळ्यांनी अ, माहिती देऊन पत्रव्यवहार करून आज तक आमच्याकडे कोणीही लक्ष दिलेलं नाही. त्यामुळे आमच्या शाळेची दुर्व्यवस्था होते. आज I S O शाळा झाली त्यावेळी आमच्या शाळेचा पट सत्तर होता. आज अ, तीन शिक्षकी शाळा असणारी आज एक शिक्षिकेवर अ, फक्त या शाळेत सत्तेचाळीस पट असून एकच शिक्षक आहे. एवढी शाळा रस्त्यामुळे शाळेची दुर्व्यवस्था झालेली आहे आणि बेळंकीला जाणारे विद्यार्थी यांचं शा रस्ता खराब असल्यामुळं अ, पूर्ण नुकसान होत आहे. अ, बेळंकीला जाता येता ग्रामस्थांनी दोन एक फोर व्हीलर आला तर पूर्ण टू व्हीलर पास होऊ शकत नाही, एवढा रस्ता खराब झालेला आहे. इकडल्या इकडल्या बाजूने पूर्ण झाडी आणि आत ज्या दोन्ही बाजूच्या शेतकऱ्यांनी अतिक्रमण केलेलं आहे. त्यामुळं बेळंकीला जाण्या येण्यासाठी पूर्ण शेतकऱ्यांनी अडचण येत आहे. अ, नंतर ट्रक इकडं जात असताना किंवा काय पण येत असताना अपघात होण्याची शक्यता जास्त आहे.